नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, मी आहे आता ganpatipule बीचवरती. तर तुम्ही बघू शकता की आपल्या इथे 2 दिवस झाला मुसळधार पाऊस पडतोय आणि हे पावसाचं पण वातावरण आहे. त्यामुळे काय झालं आहे की पाऊस भरपूर पडल्यामुळे ना समुद्राला तुफान आलं आणि बघा लाट आली आणि इथे खड्डा बघा कसा तयार झाला आहे की जे पाणी येतं वरून पायऱ्यांवरून, त्याच्याने हा थोडं खड्डा झाला आणि ह्या समुद्राच्या लाटा आहेत ह्या जोरदार उसळल्या आहेत आणि त्यामुळे काय झालं की ह्या लाटा डायरेक्ट आतमध्ये आता इथून घुसायला लागल्यात. तर मी आत्ता उभा आहे, हे बघा. आणि ही वाळू आहे जी आपली, हा वाळूचा जो थर आहे हा बघा, 3 लेअर आहेत. ओ ओ, ओ, भाईसाब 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 भाईसाब, हो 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 भावांनो, लाट बघा कसली आली. वाचलो वाचलो वाचलो, तुम्हाला दाखवायला आलो आणि लाटच आली. जे बघा मित्रांनो, मी इथे उभा आहे ह्या याच्यावरती आणि माझ्या इथपर्यंत पाणी आलं, माझ्या पायापर्यंत पाणी आलं भरपूर. तर हा विषय की आता लाटा तुफान उसळल्यात आणि लाटा बघा किती तुफान उसळल्यात, हे बघा. आणि हा इकडे खड्डा झालाय पूर्ण, म्हणजे इकडून असा इथपर्यंत आहे ना पूर्ण असा खड्डा झालाय. म्हणजे जर तुम्ही पोहायला वगैरे येत असाल समुद्राला तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, जास्त पाण्यात उतरू नका, कारण इथे पूर्ण खड्डा झालाय की माणूस थोडा जरी आतमध्ये गेला की बुडण्याची शक्यता आहे. ही बघा कशी वाळू पडते, हे बघा. लाटांचा व्हिडिओ टाकला होता तर तो त्या लाटा आतमध्ये जात होता, म्हणजे किती जोरात प्रेशरला, त्याच्यामुळे तो ज्या लाटा येऊन आहेत ना, जो आपला बंधारा बांधलाय, हा जो कट्टा दिसतोय तुम्हाला, तर त्याचं नुकसान झालंय. म्हणजे समुद्राने चांगलाच लाटा मारून मारून त्या फोडून टाकला. म्हणजे कॉन्क्रीटचं जे बांधकाम असतं त्याला पण पाणी फोडू शकतं, याचं एक उदाहरण दाखवतो तुम्हाला. हे बघा, कुत्रे बसलेत आतमध्ये, हे गॅप झाले, त्या गॅपमध्ये कुत्रे जाऊन बसलेत. हा जो बंदर आहे हा बघा, पूर्ण फुटला आहे, म्हणजे इथून तुटला आहे खालीपर्यंत. आणि याच्या खाली आहे ना इकडे या खालच्या साईडला दगडी आहेत, दगडी पूर्ण दगडी आहेत. आणि ही वाळू मध्ये गेली होती खाली, ती आता पुन्हा एकदा वरती आलेली आहे. हा बघा, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. इथे लाटा मोठ्या मारतात आहे, आपण वरतून सावध जाणार आहे. इथं जर गेला तर संपला विषय. हे बघा यात कसं गॅप झाले बघा, पूर्ण कट्टा आहे ना, जो बंधारा आहे सुरक्षा बंधारा, तो पूर्ण तुटलाय, पुढे अजून तुटलाय. तर मी वरतून जातो कारण आता खालून रिस्क आहे, तो वरून जातो, थोडं दाखवतो तुम्हाला. आणि आपल्या इकडे पण नुकसान झालंय ते तुम्हाला दाखवतो कसं नुकसान झालंय. हे बघा, बघितलं तर असे हे दोन भाग झालेले आहेत, इथून तुटला आहे. हे बघ, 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 बघ कसली गेली. ए ही जोर झाली. आणि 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 बाजूलो. हा हा हा, शबाश. जीवरक्षक हे पण ठेवलेत आपल्या ग्रामपंचायतीमार्फत, जे समुद्रामध्ये खोल पाण्यात जातात तर त्यांना सांगायला की जाऊ नका तुम्ही पाण्यामध्ये वगैरे, कसं काय आहे, आणि कोण बुडाला तर वाचवण्यासाठी त्यांची नेमणूक केलेली आहे. तर ते पण आता लाईफ गार्ड इकडे आपल्या इथे थांबलेले आहेत, कारण पब्लिक आतमध्ये जातं, एक्साइटमेंट होतात भरपूर आणि त्यांना भरपूर उत्साहाच्या नादात ते आतमध्ये जातात. हवामान खात्याने 2 दिवस मुसळधार असा पाऊस सांगितला आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं वातावरण असं झालंय, पूर्ण ढगाळ वातावरण आणि पाऊस पडतोय. आत्ता थोडा नाही आहे पण कालपासून चांगलाच पाऊस आहे. आणि वातावरण बघा कसं झालंय मित्रांनो, एकदम कडक असं, सूर्याचा एक किरण पण नाही आपल्या इथे. आणि आणि ही लाट मोठी येणार आहे. आली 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 मित्रांनो बघा. हो हो हो, म्हणजे अशा मोठ्या लाटा असतात आणि ह्या पाण्याचा आपल्याला अंदाज येत नाही. काही लोक जे उत्साही लोक असतात ते जास्त आतमध्ये जातात आणि मग आपल्याला त्यांना गमवावं लागतं. पण जे ऐकत नाही त्यांचं पुढे काय होतं हे तुम्ही न्यूजला वगैरे बघतच असाल. मे महिन्यामध्ये इकडे पूर्ण स्पोर्ट वगैरे असतात, म्हणजे जसं की बोटिंग असेल, जेट स्की राईड असेल, त्यानंतर कॅमल राईड, हॉर्स राईड, त्यानंतर पूर्ण राईड असतात इकडे, स्पोर्ट बाईक, ATV. हे बघा लाट मोठी आली आहे.
हे आता पाणी तुम्हाला छोटं वाटतंय, पण साधारण आहे ना एक आपल्या कमरेपर्यंत पाणी आहे. हा जसा जसा पाऊस आपला परतीला लागणार सुरुवात होणार तसा तसा हा खड्डा पूर्ण वाळू बाहेर फेकली जाणार. म्हणजे समुद्र जी वाळू पावसामध्ये आतमध्ये घेतो ती वाळू पूर्ण आता तो जसा पाऊस कमी व्हायला लागतो, जसा जसा पाऊस परतीचा प्रवास धरतो तशी तशी ही वाळू पूर्ण ह्या लेवलला अशी होऊन जाणार. म्हणजे हा खड्डा आहे तो हा जाणार आपला निघून. जे कसं आहे, लोकल लोक इकडचे जे आहेत त्यांचा पोटापाण्याचा जो प्रश्न असतो त्यासाठी हे छोटा मोठा उद्योग करतात. म्हणजे जसा हा माझा मित्र आहे तर हा फोटो काढतो, म्हणजे अर्जंट फोटो, म्हणजे जे लगेच देतात, 30 रुपये वगैरे कॉपी असते त्याची एक. असं तुम्ही एक आठवण म्हणून घेऊन जाऊ शकता. फोटो काढतोय आणि त्याच्याकडे अशी बॅग असली की समजायचा की फोटो काढतो. आणि अशा प्रकारे फोटो असतात. हे बघा, अर्जंटमध्ये तुम्ही असे लॅमिनेशन करून घेऊन जाऊ, म्हणजे लॅमिनेशन करू शकता नंतर हे घेऊन जाऊन. हे बघा. म्हणजे हा पोटा पाण्यासाठी त्यांचा धंदा चालू आहे. आणि आत्ताच एक नुकताच आपला नवरा माझा नवसाचा पार्ट 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला. तर चांगला प्रतिसाद आणि चांगला चित्रपट आता आम्ही बघून आलो. चित्रपट हा चांगला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. हे बघा मित्रांनो की आपला हा माड आहे ना, तुम्हाला असं बांधलेला दिसेल साईडून दोऱ्या वगैरे. हा असा हा माड आहे ना, वारा एवढा सुटायचा ना की तो मुळापासून उखडून निघाला आणि असं पडलेला. मग त्याला आम्ही आता पुन्हा एकदा लावलेला आहे. म्हणजे वारा एवढा सुटतो ना की अशी झाडं पण आपली उभी राहत नाहीत. बघा केवढा मोठा माड आहे, पण हा मुळासकट उपटला होता, म्हणून त्याला आम्ही आता बांधून ठेवलेला आहे. तर पार्किंग एरियामध्ये तुम्हाला दाखवतो कसं नुकसान झालंय. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, म्हणजे काय झालं माहिती आहे का, इथून खालून म्हणजे जो त्या साईडला समुद्र आहे ना, हा बघा पलीकडे समुद्र आहे ना, मध्ये आपली भिंत आहे. तर काय झालं, हे खालून आहे ना इकडून पाणी येतं असं वरून, घरावरून जे पाणी येतं ना ते येतं आणि ते इकडून असं फिरून त्या बाजूला जातं. तर खाली आहे ना त्या बाजूला, इकडे बघा, इकडे ह्या खाली की जमिनीच्या खालून ह्या जो समुद्राचं पाणी येतं त्या बाजूला पलीकडे, ते कुठून तरी आतमध्ये घुसलं आणि त्यामुळे काय झालं, एरिया आहे तो पूर्ण खचला गेला. आणि त्यामुळे हे बघा, माड होता आमचा एक लावलेला इकडे. आणि हा बांध आहे ना, हा बघा दगड चिरा, म्हणजे आमच्याकडे दगडाचा जो चिरा म्हणतात आमच्याकडे, हा इथून तुटला आहे. म्हणजे विचार करा हे कसं तुटलं असेल. हे सगळं पूर्ण खाली गेलं आणि त्याच्यामुळे माड पण आमचा अधुरा राहिला आहे. जर ह्या लाटा खूप असत्या आणि बऱ्याच दिवस मोठ्या मोठ्या लाटा जर चालल्या असत्या तर सांगता येत नाही की ही जी दिवार आहे समोरची ही पण तुटली असती. इथून पण आपला कट पडला एक, पण हा पण गेला असता, पण पाऊस थांबला त्या दिवशी. आणि हे बघा कसं तुटलंय, डायरेक्ट खाली. त्या मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या. तर तुम्हाला या पायऱ्या दिसतात आहे ना गणपतीपुळे मंदिराच्या, तर ह्याच्यावरून पाणी आतमध्ये जात होतं, आतमध्ये, आणि पूर्ण आतमध्ये वाळू वगैरे सगळ्या दगडी गेलं होतं मंदिराच्या आतमध्ये आवारात. आणि हा इथून तुटलाय, म्हणजे हा एवढा पट्टा आहे ना, हा तुटून गेलाय, तो कधीही जाऊ शकतो असं झालंय. भरती पण जोरात सुरू झाले. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.